मित्रांनो, आयुष्य सुंदर आहे, जगायला शिका, मोजायला नाही. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखीच झाली पाहिजे असं काही नाही बरं का. म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. कोण हिशोब ठेवणार कोणाला किती दिलं आणि कोणी किती वाचवलं. म्हणून ईश्वराने यासाठी एक सोपा उपाय दिलाय. सर्वांना रिकाम्या हाताने पाठवलं आणि रिकाम्या हातानेच बोलवलं. खरा बुद्धिमान तर त्यालाच म्हणतात जो स्वतःच्या हुशारीचं प्रदर्शन न करता शांततेत आपलं ध्येय पूर्ण करतो. होय प्रियांनो, त्यासाठी काही देवाचे वचन आपण वाचूयात. फिलिप्पैकरांस पत्र 4 ते 11-12 वचन. मला काही कमी पडल्यामुळे मी बोलतो असे नाही, कारण ज्या स्थितीमध्ये मी आहे तिच्यात मी स्वावलंबी राहण्यास शिकलो आहे. दयनीय अवस्थेत राहणे मला समजते, संपन्नतेत राहणे मला समजते. हर एक प्रसंगी अन्नतृप्त असणे व शुद्धीत असणे, संपन्न असणे, विपन्न असणे याचे रहस्य मला शिकवण्यात आलेलं आहे. Praise the Lord. प्रियांनो, योब 1:2 मध्ये लिहिलेलं आहे, मी मातेच्या उदरेतून नग्न आलो आहे आणि तसाच इथून नग्न जाणार, परत जाणार आहे. परमेश्वराने दिले आणि परमेश्वराने म्हणले, धन्य परमेश्वराचे नाव. नीतिसूत्र 17, 27, 28 मध्ये लिहिलं आहे, जो मित भाषण करतो त्याच्या अंगी शहाणपण असते, त्याची वृत्ती शांत, तो समंजस असतो. मौन धारण करणाऱ्या मूर्खालाही शाणा समजतात, तो होठ मिटून धरतो त्याला समंजस म्हणतात. म्हणून प्रियानो, दिखाव्याचं जीवन जगण्यापेक्षा जे काही ध्येय आपण ठेवलेलं आहे ते प्रभू येशूच्या नावात प्रार्थनापूर्वक विश्वासाने त्याकडे आपण वाटचाल करूया प्रियानो. तेच खरं ध्येय आहे, तेच खरं जीवन आहे. येशूच्या नावाने आमेन.